राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्याचे पडसाद आता उमटताना बघायला मिळत आहेत. राहुल गांधींचं नाटक सहन करणार नाही, केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांचा इशारा. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांनी इशारा दिलाय, राहुल गांधींचा खरा चेहरा समोर आला.
अपने समुदाय के बीच में भी कहना चाहता हूं कि राहुल गांधी और कांग्रेस पार्टी का जो नाटक है और संविधान को लहराते हुए जो नाटक किया है चुनाव के समय, ये हम बर्दाश्त नहीं करेंगे, क्योंकि कांग्रेस पार्टी का डी एन ए में ही एस सी, एस टी और ओ बी सी का विरोध स्वर में नहीं, उसका डी एन ए में छुपा हुआ है।
खरा चेहरा राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा आता पुढे आलेला आहे. म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक नरेटिव्ह फिक्स केला गेला की भाजपला त्या ठिकाणी आरक्षण नको आहे, पण आज आपण बघितलं असेल राहुल गांधी परदेशात जाऊन त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे किती गंभीर आहे. तर त्यांनी सांगितलं, त्यांचा खरा चेहरा त्या ठिकाणी समोर आणला की आरक्षणाची गरज नाही, आरक्षणच काढून टाकलं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की ते ढोंग करतायत आरक्षणाच्या बाबतीमध्ये. त्यांचा खरा चेहरा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना आता आम्ही जबाब दो आणि त्यांना अक्षरशः म्हणजे जोडे मारो आंदोलन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे.